यावेळेस त्यांच्या ज्येष्ठ नेत्यांना सुजय विखेपेक्षा बाकीच्या गोष्टींना अजून सामोरं जायचं आहे. <laughs> त्यांचं आता सुजय विखे हा फार नंतर भाग आहे, अगोदर त्यांना भरपूर गोष्टींना सामोरं जायचं आहे. आणि एक जो आविर्भाव निर्माण केला जातो निवडणुकीमध्ये, मी तुम्हाला सांगतो, एकदा निवडणूक सुरू होऊ द्या, तुम्हाला कळेल काय परिस्थिती होणार आहे.
प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं माझा नेता आहे ना एकदम वेगळ्या मोठ्या उंचीवर गेला पाहिजे, पण कार्यकर्ता हा खिंड लढवणारा एक घटक असतो. तो खिंड लढवितो, बाजीप्रभूंसारखी खिंड लढवितो. माझा कार्यकर्ता नाही, माझा एक जीवाभावाचा सहकारी. म्हणजे छत्रपती शिवरायांनी जसे मावळे कमावले ना, तसा हे माझा एक एक मावळा आहे. खिंडीची जर जबाबदारी दिली ना, जीव जाईन पण तो सोडणार नाही. पण त्याबरोबरीने जनमानसांची भावना काय, सर्वसामान्य लोकांची भावना काय, प्रत्येक समाजातील घटकांची भावना काय, शेतकऱ्यांची भावना काय, ही सगळ्या भावना जाणून घेऊनच आपण त्या एखाद्या गोष्टीवर निर्णय घेतला पाहिजे.
आता सुजय विखे हा फार नंतर भाग आहे, अगोदर त्यांना भरपूर गोष्टींना सामोरं जायचं आहे. आणि
आपण सातत्याने म्हटलेलं होतं की सुजय विखे यांच्या विरोधामध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत. किती मोठं आव्हान समजतं जर आपण भविष्यामध्ये निवडणूक
निलेश लंके हा एक खेळाडू आहे आणि जो खरा खेळाडू असतो, ज्याच्या रक्तात खेळाडूपणा असतो ना, तो कुठलं आव्हान समजित नाही आणि कुठला पण खेळ आनंदाने खेळतो. अरे आनंदाने खेळत खेळत मी आमदार झालो, ग्रामपंचायत सदस्य तर आमदार होऊन गेलो, कोणाला कळालं सुद्धा नाही, मी कळालं नाही तोवर आमदार होऊन गेलो.
निलेश लंके यांच्यामुळे सुजय विखे यांची अडचण होणार आहे का? अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये अहमदनगरमध्ये खासदार सुजय विखे यांच्याकडून विरोधकांवर एकही आरोप प्रत्यारोपाची संधी कोणी सोडत नाही आहे. विरोधकही त्यांच्यावरती आरोप करत टीका करतात, त्यामुळे नेहमीच एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न हा केला जातो आहे. मला खासदार होऊन अवघी 4 वर्ष झाली आहेत. उत्तर नगर जिल्ह्यात साखर वाटून दिवाळी गोड केली तर अनेकांची अडचण झाली. मात्र गेल्या 30 वर्षात दिवाळी कुठे होती? 20-20 वर्ष नगरसेवक व आमदारांनी कधी दिवाळी केली का? त्यांच्या 30 वर्षाचा हिशोब त्यांनी आधी द्यावा असं आवाहन भाजपचे नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी केलं. दरम्यान फराळ वाटून माणूस मोठा झाला असता तर प्रत्येक हलवाई हा आमदार झाला असता, असा सूचक टोला त्यांनी यावेळेस नगरमध्ये बोलताना लावलेला आहे. पण त्यांची स्क्रिप्ट लिहिणारा दुसराच असतो, वाचक वेगळा असतो, लिहिणारा वेगळा असतो, परंतु कुणाच्या नाड्या कुणाच्या हातात आहेत हे मला माहिती आहे असं भाष्य करून खासदार विखे म्हणाले की आरोप प्रत्यारोप करून जातीय तेढ निर्माण करण्यात येते. ज्या विचारात ते वाढले त्याला तेच तिलांजली देत आहेत आणि आमच्यावर आरोप करतायत, परंतु त्यांनी त्यांच्या काळातील जुना हिशोब अगोदर जनतेला द्यावा असं आव्हान त्यांनी यावेळेस केलं.
30 वर्षात नगरकरांनी खूप काही सोसलंय. आंदोलनं झाले, शिवीगाळ झाले, मनपा आयुक्तांवर शाई फेकल्या गेली, उपोषणं, असं सारं काही झालं, परंतु विकास काही झाला नाही. त्यामुळे विकास या एकमेव मुद्द्यावरती पक्षीय जोडे बाजूला ठेवून मी व आमदार जगताप एकत्रित काम करतोय. अनेकांना हे आवडत नाही असा दावा देखील खासदार विखे यांनी केला आहे. विखेंच्या विरोधकांचे राष्ट्रवादीच्या लंकेंना बळ असल्याचं सांगितलं जात आहे. पूर्वी विखे विरोधकांचे नेतृत्व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे असायचं. मध्यंतरी विखे कुटुंबीय शिवसेनेत गेले होते, त्यावेळी जिल्ह्यातील राजकीय लढाया याच पद्धतीने रंगत होत्या. आता देखील विखे कुटुंबीय भाजपमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा विखेंविरुद्ध इतर सर्व असं चित्र निर्माण झालं आहे. फरक एवढाच आहे की यंदा विखेंच्या विरुद्ध इतर सर्वांमध्ये भाजपचे नेते आहेत, त्यामुळे कुठेतरी भाजप खासदार सुजय विखेंचे प्रतिस्पर्धी मानल्या जाणाऱ्या आमदार निलेश लंकेंना अप्रत्यक्ष बळ देण्याचं काम करतात. देवेंद्र फडणवीस जेव्हा नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते त्यावेळेस त्यांनी राधाकृष्ण विखे आणि राम शिंदे या दोन नेत्यांमधील वाद हा चहाच्या पेल्यातील वादळ असं म्हटलं होतं. मात्र हे वादळ चहाच्या पेल्यातील न ठरता हे वादाचं वादळ जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यात पाहायला मिळत आहे. सहकार क्षेत्रात दिग्गज नेते स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे नातू आणि जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी विखे यांच्या विरोधात शड्डू ठोकलेला होता, मैदानात उडी घेतलेली होती. विखेंच्या विरोधातच त्यांनी काही दिवसांपूर्वी मोर्चे देखील काढले होते. तर विखेंचे विरोधक मानले जाणारे आमदार निलेश लंके यांना ते बळ देताना दिसतात. कधी दिवाळी फराळ कार्यक्रमाला हजेरी लावून तर कधी महानाट्याला हजेरी लावून त्यांनी लंकेंना बळ दिल्याचं समोर येत आहे. तर मंडळी, विखे पॅटर्नमुळे नेहमीच मार्ग काढला. जरी अहमदनगर जिल्ह्यात विखे विरुद्ध सर्व असं चित्र नेहमी पाहायला मिळत असलं तरी यातून विखेंनी नेहमीच मार्ग काढल्याचं आपण पाहिलेलं आहे. यंदाच्या निवडणुकीत विखे पॅटर्न चालणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. विखेंचे भाजपमधील बळ वाढले. विखे यांच्या भाजप प्रवेशानंतर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षालाच मोठा फटका बसला. त्यावेळी पराभूत झालेल्या भाजपच्या सर्व उमेदवारांनी एकत्र येत विखेंच्या विरोधात पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केल्याचं समोर आलं. पण घडलं उलटच. राधाकृष्ण विखे यांचे स्थान आणि महत्त्व अधिकच बळकट झालं. आता विखे पिता पुत्रांना महाराष्ट्रातील नेत्यांचा आधार न घेता थेट केंद्रीय नेतृत्वाची भेट मिळतीये. त्यातच विखे कुटुंबियांना नेहमीच चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतोय. म्हणूनच मी माझ्या मुलाचं नाव अभिमन्यू ठेवलंय असं आणि सर्व भाजपचे नेते सद्दामच्या सोबत असल्याचं सुजय विखे यांनी म्हटलंय.
जिल्ह्यामध्ये विखे विरोधात सर्व असे विरोधकांचे एकत्रीकरण जरी असलं तरी येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत आमदार निलेश लंके आणि खासदार सुजय विखे यांच्यामध्ये लढत झाली तर आजच्या विखेंच्या विरोधात बोलणारे भाजप नेते उघडपणे निलेश लंके यांना मदत करू शकणार नाहीत, कारण भाजप हा शिस्तीचा पक्ष म्हणून ओळखला जातो. त्यामुळे भाजपची शिस्त आणि विखे पॅटर्नच्या जोरावर विखे विरोध मोडून काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाहेर कुठं काम करू नका. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप यांनी खासदार डॉक्टर विखे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. ते जनहित व लोकहिताची कामं करतायत, परंतु ही कामं त्यांनी बाहेर कुठे करू नये व आपल्या मतदारसंघातच करावी असं स्पष्ट करून जगताप म्हणाले की निवडणुकीचा पावसाळा आला की डराव डराव करणाऱ्या छत्र्या उगवतात, पण या बेडकुळांवर औषध फवारणीचं काम आम्ही करू. नेप्ती चौकातील सीना नदी पुलामुळे शिवाजीनगर व नालेगाव परिसरातील नागरिकांची सोय होणार आहे. आता सीना नदीच्या खोलीकरणाचा विषय असून त्यात खासदार विखेंनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी यावेळेस केलं होतं. गेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महिला वर्गासाठी सातत्याने विविध कार्यक्रम घेणारे डॉक्टर सुजय विखे यांनी 4 वर्षानंतर आगामी लोकसभा 2024ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जामखेडमध्ये भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाच्या मुख्य मंचावर भाजपचे नेते आमदार राम शिंदे यांचा फोटो टाळण्यात आलेला होता. खासदार विखे यांचाच एक फोटो लावण्यात आलेला होता. यावरून खासदार विखे आणि आमदार राम शिंदे यांच्यातील सत्ता संघर्ष तीव्र झाल्याची चर्चा रंगतदार झाली. खासदार विखे आणि आमदार शिंदे यांच्यातील संघर्षात कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे सध्या तरी दोन्ही नेत्यांची मर्जी सांभाळताना दिसतात असं समोर आलं. जामखेड महाविद्यालयामध्ये जनसेवा फाउंडेशनच्या वतीने महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेस खासदार सुजय विखे यांच्यासह त्यांच्या पत्नी धनश्री विखे यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. स्थानिक भाजप कार्यकर्ते देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. खासदार विखे यांच्या यंत्रणेनं कार्यक्रमाची मोठी जाहिरातबाजी केली होती. कार्यक्रमाच्या प्रवेशद्वारावर एका बाजूला खासदार तर दुसऱ्या बाजूला आमदार शिंदे यांचा फोटो लगावला गेला होता. मात्र कार्यक्रमाच्या मुख्य मंचावर आमदार शिंदे यांचा फोटो टाळला गेला होता.
जामखेड महाविद्यालयामध्ये जनसेवा फाउंडेशनच्या वतीने महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर मंडळी, खासदार विखे पाटील तसंच राम शिंदे, त्याचबरोबर विवेक कोल्हे आणि इतर मंडळी हे आता विरोधक एकत्र येत आहेत आणि हे विरोधक आता निलेश लंके यांच्याकडे आलेले आहेत. मंडळी, काही दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या महानाट्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या महानाट्याच्या वेळेस विवेक कोल्हे यांनी या महानाट्याला हजेरी लावलेली होती आणि त्या हजेरीवरनं आता विवेक कोल्हे आणि निलेश लंके यांच्यामधील संवाद हा अतिशय चांगला झाल्याचं बोललं गेलं. मंडळी, आपल्याला आठवत असेल, कर्जत जामखेड हा मतदारसंघ राम शिंदेंसाठी खूप अनुकूल मानला जायचा. राम शिंदे हे मागच्या वेळेस मागच्या टर्मला मंत्री राहिलेले आहेत, परंतु कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार यांनी शिरकाव केला आणि त्यांचा पराभव झाला. या पराभवासाठी देखील भाजपने त्यांना गृहीत धरलं गेलं. निश्चितच हा रोष आता येणाऱ्या लोकसभेत कशा पद्धतीने दिसेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.